नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज म्हैसाळ योजना आवर्तन शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, माजी कामगार मंत्री तथा पालकमंत्री सांगली जिल्हा यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी जतचे आमदार गोपीचंद पडळकर हेही उपस्थित होते. यावेळी शेतकरी, सर्व अधिकारी, सरपंच, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नरवाडचे लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार यांनी आमदार सुरेशभाऊ खाडे यांचे आभार मानले.
आज शेतकऱ्याच्या मागणीनुसार 2025चं खरीप हंगामाचं आवर्तन आज म्हैसाळची स्कीम चालू करून आम्ही ते सुरू केलेलं आहे. निश्चितच आज हे 23 पंप आपण टेकअप करतोय, त्यामुळे शेतकऱ्यांना प्रत्येक भागाला, त्यामध्ये कवठेमहांकाळ असेल, जत असेल आणि मिरज असेल, ह्या भागाला सगळ्यांना पाणी तातडीने द्यायची व्यवस्था आम्ही करतो आहोत. निश्चितच मागल्या सीझनमध्ये पण आम्ही जवळजवळ 1.75 वर्ष पाणी सोडलं आणि दुष्काळाला सामोरं आम्ही गेलो, त्यामुळे कुणालाही दुष्काळाची झळ बसली नाही आहे. त्यामुळे ह्या वर्षी आमचा प्रयत्न असेल की शेतकऱ्याला पाण्यामुळे वंचित ठेवायचं नाही आहे, शेतीला पाणी आणि पाणी जर कॅनल चालू झालं तर गावाला पाझर सुटतात, गावाच्या बोर असतील किंवा विहिरी असतील यांना पाणी येतं आणि पाण्याच्या स्कीम प्यायचं पाण्याची पण व्यवस्था होते. त्या दृष्टिकोनातून आज हे पंप चालू केले. मी मध्यंतरी पेपरला दिलं होतं की 15ला चालू करू, पण अधिकाऱ्यांना सहानुभूती दाखवली, आपण लवकरच चालू करूया म्हणले. त्यांचा मी धन्यवाद देतो. पाटील साहेब असतील, कोरे साहेब असतील, मॅडम असतील, त्यांनाही धन्यवाद देतो की त्यांनी अगोदर 10 तारखेला हे पंप चालू करण्याचे नियोजन केलं आणि आज ते पंप चालू झाले. त्यामुळं शेतकऱ्यामध्ये एक चांगलं समाधानाचं वातावरण निर्माण झालं, पाणी हे टायमात पोचलं गेलं आणि चालू झालं. याचा मलाही आनंद आहे आणि शेतकऱ्यालाही आनंद आहे. त्याबद्दल शेतकऱ्यांच्या वतीनं, माझ्या वतीनं सर्व अधिकाऱ्यांना मी धन्यवाद देतो. आता हे पुढं चाललेले पंप निश्चितच मेंटेनन्स झालेले आहेत, सगळं झालेले आहेत, पण आपण थोडंसं बंद पडू नयेत, पाणी जिथं पाहिजे त्यांना मिळावं ह्या दृष्टिकोनातून आपण ते योजना करावी. ज्या ठिकाणी नवीन कामं चालू आहेत, नवीन कामाची पूर्तता करून त्या त्या भागाला पाणी द्यायची व्यवस्था करावी. काही अडचण तर निश्चितच आमच्यावर चर्चा करावी, त्यातून तो मार्ग काढला जाईल, तेवढंच मी आपल्याला सांगतो. परत एकदा सर्व मिरज, कवठेमहांकाळ, जत असेल आणि इतर विभागातील पाण्याच्या सर्व शेतकऱ्यांना पाणी चालू झालं त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो.
ज्या भागामध्ये पाऊस पडलेला नाही अशा भागातून सातत्यानं म्हैसाळचं आवर्तन सुरू करावं अशी मागणी पुढे येत होती. आज म्हैसाळचे सर्व अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये मोटारी सुरू केलेल्या आहेत आणि ज्या भागामध्ये पाण्याची अत्यंत गरज आहे त्या भागामध्ये पहिल्यांदा पाणी देण्याचं नियोजन हे म्हैसाळ योजनेचे सगळे अधिकारी आहेत यांच्या माध्यमातून केलेलं आहे.
सर्व लोकांना विनंती आहे की सर्वांचा समन्वय करून व्यवस्थितपणे सहकार्य आपण अधिकारी महोदयांना करावं अशी विनंती आहे. काही अडचणी आल्या तर तुम्ही जरूर आमच्याशी संपर्क साधावा.
आज महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री व मिरज तालुक्याचे भाग्यविधाते आणि मिरज पूर्व भागाला एक संजीवनी ठरणारी म्हैसाळ योजना आज नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते बटन दाबून ही योजना सुरू करण्यात आली. त्याबद्दल सर्वच पूर्व भागातील व ही एक संजीवनी देणारी योजना पूर्व जत भागापर्यंतची, तर याचा एक आनंद सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी होतोय. आणि आज ती योजना डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते सुरू झाली. तर मी भाऊंचं आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मनापासून आभार मानतो, कारण की ही योजना या एवढ्या दिवसामध्ये सर्वात लवकर या ठिकाणी जानेवारीच्या 10 तारखेला हे चालू झालेलं आहे. आता ऊन तीव्र वाढत आहे, उन्हाची तीव्रता या ठिकाणी आता जाणवत आहे आणि पाणी थोडंसं आता कमी येत आहे. तर त्याचा भाऊने विचार करून ताबडतोब ही योजना आज चालू केली. त्याबद्दल समस्त आमच्या सर्व नरवाडकर वासियांच्या वतीनं व सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, सर्व पूर्व भागातील शेतकऱ्यांच्या वतीनं भाऊंचं मनापासून आभार.